शिवनाकवाडीत यात्रेतील महाप्रसादातून विषबाधा, सुमारे तीनशे नागरिकांना बाधा, आयजीएम मधील वैद्यकीय सुविधा गतीने कार्यान्वित. शिरोळ तालुक्यातील शिवनाकवाडी येथील ग्रामदैवत श्री माता कल्याणताई देवीच्या यात्रेतील महाप्रसाद खाल्ल्याने जवळपास तीनशे ते साडेतीनशे जणांना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना घडली आहे. गावातील जवळपास प्रत्येक घरात दोन तीन जणांना मध्यरात्रीपासून उलट्या व जुलाब सुरू झाल्या. इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात लहान मुलांसह महिला, पुरुष व वृद्ध अशा सुमारे शंभर जणांवर उपचार सुरू असून त्यांच्यासाठी स्वतंत्र कक्ष निर्माण करण्यात आला आहे. संपूर्ण गावावरच प्रसंग ओढावल्याने शिवनाकवाडी परिसरासह इचलकरंजीतील काही खाजगी रुग्णालयातही रुग्ण दाखल करण्यात आले आहेत. याबाबत रुग्णालय व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, शिवनाकवाडी तालुका शिरोळ येथे मंगळवारी ग्रामदैवत श्री कल्याणताई माता देवीची यात्रा होती. यात्रेतील दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. संपूर्ण गावाने हा महाप्रसादाचा आनंद घेतला. परंतु मध्यरात्रीनंतर अचानकपणे काही जणांना जुलाब आणि उलट्या सुरू झाल्या. पहाटेपर्यंत संपूर्ण गावालाच ही बाधा झाल्याचे लक्षात आल्यानंतर नागरिकांनी अशा रुग्णांना प्राथमिक आरोग्य केंद्रासह खाजगी रुग्णालयात दाखल केलं. परंतु बाधितांची संख्या वाढतच चालल्याने त्यांना आसपासच्या इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अचानकपणे मोठ्या संख्येने रुग्ण दाखल होऊ लागल्याने रुग्णालय प्रशासनाचीही तारांबळ उडाली. मात्र रुग्णालय प्रशासनाने तातडीने यंत्रणा गतिमान करत सर्व वैद्यकीय अधिकारी, परिचारिका, परिचारक, कर्मचारी यांना एकत्र बोलावून उपचार यंत्रणा कार्यान्वित केली. रुग्णांची वाढती संख्या लक्षात घेऊन शंभर रुग्णांसाठीचा स्वतंत्र कक्ष उघडण्यात आला. त्या ठिकाणी या रुग्णांवर उपचार सुरू केले, तर आवश्यक औषध साठाही उपलब्ध करून देण्यात आला आहे. रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर भाग्यरेखा पाटील व त्यांच्या सर्व टीमने तातडीने उपचार यंत्रणा राबवत औषध उपचार सुरू केल्याने तातडीने उपचार मिळून अनेक रुग्णांना दिलासा मिळाला. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयासह काही खाजगी रुग्णालयातही बाधित रुग्णांना दाखल करण्यात आलं आहे. तर शिवनाकवाडी परिसरातील दवाखान्यातही अनेकांवर उपचार सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirt, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free. यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.